आज डॅडी किचनमध्ये हराभरा कबा चिकन बनवत आहे. त्यात पुदिना आहे, धनिया आहे, परत ग जिरा आहे, मिरची, कढीपत्ता आणि दही हे मिश्रण करून घ्यायचे आहे. हराभरा चिकनसाठी आलं लसूण पेस्ट, हळद, लाल मिर्च पावडर, मीठ आणि दही हे मिश्रण करून घ्यायचं मस्तपैकी. एक तासासाठी हे असंच ठेवून द्या, फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा, जेणेकरून मसाले एकत्र होतील. तेल गरम झालेलं आहे. कांदा आपला बारीक चिरलेला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये कांदा लाल होईपर्यंत जरा फ्राय करा, जेणेकरून चव चांगली येते. दालचिनी, तेजपत्ता आणि एक हिरवी लवंग. फ्राय झालेलं आहे. आपलं चिकन जे मसाला लावून ठेवलेलं आहे ते मिक्स करायचं त्यामध्ये. तयार आहे. आता आपण जो पेस्ट केलेली हिरव्या मसाल्याची ती त्यात टाकून हे करायचं आहे, मिक्स करून घेणे.